अमरावती महानगरपालिकेत घंटागाड्या चालकांनी आपल्या सर्व घंटागाड्या पालिका परिसरात लावून बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. गेल्या आठ महिन्यांपासून महानगरपालिकेने मानधन दिले नसल्याने घंटागाडी चालकावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे ते आर्थिक विवंचनेत सापडल्याने त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. आज सकाळपासून अमरावती शहरातील दररोज उचलण्यात येणारा कचरा आज उचलला गेला नाही. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. आठ महिन्यांपासून जवळपास सात कोटीच्या वर पैसे महानगरपालिकेकडे थकीत आहेत. वारंवार विनंती करून सुद्धा घंटागाडी चालकांचे पैसे महानगरपालिकेने दिले नाहीत. त्यामुळे अखेर आजपासून त्यांनी काम बंद आंदोलन करत आपल्या संपूर्ण शहरात कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या महानगरपालिका परिसरात लावून आंदोलनाला सुरुवात केली आहे. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री यांच्यासोबत घंटागाड्या चालकांची बैठक चालू असून नेमकं आंदोलनावर खरंच तोडगा निघतो का की आंदोलन पुन्हा लांबतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
आंदोलन है, बहुत सारी गाड़ियाँ यहाँ पे लाके खड़ी की है, क्या मांग है?
हाँ, पिछले आठ महीने से हमको पैसे नहीं मिले और हमारी मांगनी भी ऐसी नहीं है कि हमको पूरे पैसे दो करके, सिर्फ दो महीने के पैसे मांग रहे हैं हम। दो महीने के पैसे इसलिए मांग रहे हैं कि पेट्रोल, डीजल, ये गाड़ी की किस्ता, ये सब पेंडिंग पड़े हुए हैं। E P F, provident fund है, E S I C, E P F है, ये सब हमको भरना पड़ता है। अब ज़्यादा अनलीगल तो हम मांग ही नहीं रहे कि हमको पूरे पैसे दो करके। दो महीने के पैसे भी आश्वासन दे बाद भी हमको पैसे हवनी हवनी विषय चालू है।
सवेरे से आप आओ, ये महानगर,
उनका ये बोलना है अभी व्यवस्था पैसे की है नहीं, एक बिल देते करके हम।
आगे की भूमिका क्या रहेगी आपकी?
अब भूमिका क्या, हमको एक ही बिल ज़्यादा मांग रहे हैं हम, हमको तो काम ही करना है ना, हमारी तो रोजी रोटी है नहीं, हमको काम ही करना है। हमको कोई प्रशासन से अड़के लेना नहीं है, कोई हमको ज़्यादा के काम नहीं करना है, हमको प्रामाणिकपणे काम करना है। पर हमारा दुखा सुखा तो हम किसको, आयुक्त साहब को ही बोलेंगे ना, किसको बोलने वाले। कोई
पैसे नहीं मिलने तक तो आंदोलन जारी रहेगा।
पैसे पैसे अब क्या, दो दिन तो छुट्टी आ रही, आंदोलन तो जारी रहेगा ना, क्योंकि हमारी किस्त गाड़ी की नहीं गई तो ये ये लोग उठा लेंगे हमारे गाड़ी, यहाँ सेफ तो भी रहेंगे हमारे गाड़ी। बाकी कोई ऐसा हमारा अनलीगल कोई मांगनी है, है नहीं और अनलीगल हम कोई चीज़ कर नहीं रहे।
क्या नाम है आपका?
राजेश गुप्ता, श्री नागरिक सेवा सहकारी संस्था का अध्यक्ष हूँ। एक नंबर जोन और पाँच नंबर जोन का काम है मेरे तरफ।
तिकडून घ्या, येऊन आला का? नमस्कार, मी समीर जवंजाळ. येत्या एकोणीस जूनला अमरावती महानगरपालिकेच्या विरोधात स्वच्छतेचा ज्या संदर्भात माननीय लोक आयुक्त यांच्या दालनात महानगरपालिकेच्या विरोधात अपील केली असल्यामुळे तिथे त्यांच्या दालनात मीटिंग आहे. आज अमरावती महानगरपालिकेच्या आवारात स्वच्छताच्या ठेकेदारांनी त्यांचे बिलांकरिता जे सगळे ॲटो तिथे उभे केले आहे, पण मुळात स्वच्छतेचा झोन निहाय ठेक्यामध्ये सगळ्या गाड्या या एकशे बत्तीस गाड्यांची मागणी असताना तिथे मुळात अठरा गाड्या कमी आहे, आजही कमी आहे. मग यांना बिल जे पाहिजे ते कोणत्या तत्वावर पाहिजे? शहरात हा झोन ठेका कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे याची अनेक कारणं आहे अमरावती शहरांना बाकी आहे. अमरावती शहरात जागोजागी अस्वच्छतेचा बाजार असताना महानगरपालिका आयुक्त आजही या विषयात गप्प का, असा अनेक सवाल आमच्यासारख्या सामान्य नागरिकाला पडत आहे.